सर्वाईले धन्यवाद देतो की तुम्ही कोणी मूर्ख आहेत ते लोक कीर्तनानं सुधरत नाही आणि तमाशानं बिघडत नाही म्हणणारे. अरे भंडारा जिल्ह्यातली घटना आहे, पोरीले नाचवलं आणि तिचे कपडे काढले स्टेजवर. मला सांगा कसे लेकरं बनतील? त्यानं एवढं घाणेरडं पाहिल्यावर लावणी करू नका हे नाही म्हणत, जरूर करा. लावणी म्हणजे कला आहे, नाचणं कला आहे. आपल्या गावातल्या मुलीचे सांस्कृतिक कलामध्ये मुलीचं नृत्य ठेवा ना, देशभक्तीपर गाण्यावर नृत्य कला आहे. अथ झील भानावर द्यावा. म्हणून माझ्या माय माऊल्यांनो, बरं तुमच्या गावातल्या महिलाही हिंमतवान आहे, टाळ्या वाजवा. आताच्या आता ते बाई बोलावता बरोबर आली, नाही तर तरुण पोरगी मी कशी जाऊ आता, मी शरमतो घाल चुल्या. आपल्याला अशा मुरदाळ बाया आवडत नाहीत. म्हणून मी तुमचा साडी देऊन सत्कार काऊन करतो याच कारणासाठी की ज्या बाईचा पती दारू पिऊन मरण पावला त्या दोन बायाईनं उभं राहा. हे आमची बहीण उभी राहिल्या. या चपराळ्यात तर लय धनी आहेत तशा काय कितीक बायका विधवा केल्या चपराळ पेदाळ्यानं. आता आता बंद झालं. खोटं आहे काय ताई? काय आडनाव तुमच्या? माईक घ्या.
महानंदा दुधराम ढोरे, चपराळ.
ढोरे. किती वर्ष झाले काका गेले?
दोन हजार वीस मध्ये.
चार वर्ष झाले. तुम्ही खूप हिंमत केली. अजून एखाद्या बाईनं राहणं जी उभ्या कशा आहे हो भेका?
असं तुमच्या जवळ बसून असतील तर उभं करा.
तुमच्या जवळ बसून असेल तर त्या बाईले उभं करा ना. हे पेणारे असतील चुकून, तसे आता जास्त नाही पेत चपराळ्या, हातपाय दुखले तेव्हा पेतात.
बंदच केली दारू. चपराळमध्ये बंदच केली महाराज.
धन्यवाद. नाही पण तरी तिकून पिऊन येतात ना बाई.
येतात, आम्हीच बंद केली चपराळ.
ते गावातले बंद नाही कर, म्हणजे गावातले पेत नाहीत पण बाहेरून येतात ना पिऊ. तेव्हा हे सोबती आली महिमा. आणि सांग बरं, काही इस्टेट नाही शंभर एकर ती या मायच्या जवळ.
दारू पिऊन मायले मारी जवा माझा.
माझा बाप थर थर
मी तुम्ही दोन्ही आईनं हिंमत केली माझ्या माय मावल्या, आणि तुम्हाला यासाठी उभं केलं की याच्यात जे काही पेणारे आहेत यायला लाजा वाटल्या पाहिजे. तुमच्या मायच्या दुधात दारू टाकता लेको हो. किती बायका विधवा करता तुम्ही लोक. म्हणून आजपासून दारू बंद करा, बिडी बंद करा, खर्रा बंद करा, लग्नामध्ये फटाके फोडून माजू नका. डीजे लुंगी डान लुंगी, अरे हाटले का पांचटेपणा करत. दारव्हा पिऊन नाचू नका. डीजे सांगा, तुमच्या धंद्यावर असर नाही करत मी. आणि मी माझ्या बहिणीचा सत्कार. लेकरं किती आहेत काकू?
दोन आहेत. दोन.
मुलगा की मुलगी?
दोन मुलं आहेत.
दोन मुलं आहे. धन्यवाद ढोरे काकू,
टाळ्या.
तुम्ही हिंमत केली, तुम्ही आल्या नाही. तुम्ही जबरदस्तीनं म्या दोन दोन वेळा म्हटलं म्हणून आल्या. म्हणजे हा परिणाम कायच आहे? प्रबोधनाचाच आहे की नाही काकू? आई प्रबोधनामुळं ते आई उभी राहत नव्हती, पण तरी हिंमत न राहिली. काऊन? माय लेकर दारू पेले नाही पाहिजे. त्या मायले वाटते माई जिंदगी जशी उदास झाली, दारुआत पोटते त्याची मजा घेतील. याला टिकला जा.
झलक दिखला जा एक बार जा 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 जा.
मारोतरावजी तंटामुक्ती अध्यक्ष नाही, पुऱ्या गावाची साथ भेटली तुम्हाला मारोतराव, म्हणून तुमचं जमलं. आणि तुम्ही सर्व ताकद वापरताना धन्यवाद. दे रे शाल आहे काय? हम्म. धन्यवाद काका, पार्टी आभारी आहे. मला आनंद वाटला. मला गावातल्या लहान लहान पोराईनं सांगितलं, नाही तर पहिले दारूसाठी घरातलं काही विकत इतके बहादर चपराळवाले, कारण ते ते दारू इतके हरामखोर आहे. त्याचा मित्र नवऱ्याले दारू पाजते आणि त्याच्या बायकोले छळते. तुम्हाला कबूल आहे? तुमच्या बायकोले छळते ते? अबे दारूसाठी आपल्या मायले विकायला भेट नाही ते बेवडे. मले तीन चाकू मारले ना, म्या काय गुन्हा केलता? तीन चाकू मारले पेणार आहे ना मुंबईत. पण सत्य कधी मरते काय मारवत ना.
सत्य कधी मरत नाही, मारोतराव मरणारच नाही. चंद्र सूर्य असेपर्यंत बाबासाहेब जिवंत आहेत. त्याले किती दाबा तुम्ही बाबासाहेब आले. आता एक जण लोकसभेत म्हणे आंबेडकर आंबेडकर फॅशन हो गई म्हणे. अबे फॅशनचे अवल्यात, आंबेडकरने कामही वैसा करा की या गावची बाई सरपंच कोणामुळे आहे? गावाले अधिकार कोण दिला? एका मताचा अधिकार कोण दिला? संविधानानं दिला. तुमच्या गावातल्या बाया मेंबर आहेत, ग्रामसेविका बाई आहे, कोणामुळं? संविधानामुळं. हे माहिती सत्यपाल कीर्तन करून राहिला कोणामुळं? ना पोथी ना पुराण ना वेद पायी,
ना पोथी वेद पाहिजे
आज भारताला ग्रामगीता पाहिजे.
पाहिजे
अरे आज भारताला संविधान.
संविधान पाहिजे.
किती वर्ष झाले बंद आहे? दोन. मला पोरं बोलले माशी.
टाळ्या. आज भारताला ग्रामगीता पाहिजे, आज भारताला संविधान पाहिजे, आज भारताला भंगगाथा पाहिजे.
धन्यवाद. जय गुरु, जय तुकाराम महाराज, जय जगनाडे बाबा.
ना पोथी ना पुराणा भेद पाहिजे, ना पोथी ना पुराणा भेद पाहिजे.
म्हणून माझ्या माय माऊल्यांनो सांगा, त्या दोन्ही का दोन्ही माईची काय गलती आहे?
आज भारताला ग्रामगीता पाहिजे, आज भारताला संविधान पाहिजे, आज भारताला भंगगाथा पाहिजे.
तिथं कुंकू गेलं, दारून कुंकू नेलं, म्हणून कोणी पेतही असन आज मला देऊन टाका. तुकडोजी बाबांना हेच तर सांगितलं गुरुदेव सेवा मंडळात. आणि उद्यापासून आपले पोरं प्रार्थनेले पाठवा, आपल्या मुला मुलींना पाठवा. गडे हो
विसरू नका प्रार्थना गडे हो, विसरू नका प्रार्थना. गुरुकुंजात समाधी मधुनी
गुरुपुंजाच्या दरवर्षी या गावची मंडळी गुरुकुंज मोजरीला लाखांदूर हा पुरा परिसर
झाली गडे हो
बरीचशी मंडळी प्रार्थनेला येतात.
प्रार्थना,
मी धन्यवाद देतो.
विसरू नका प्रार्थना गडे हो, विसरू नका प्रार्थना.
अरे मुलगा बापाचा जीव घेऊन राहिला, पोरो पोरी प्रेमामध्ये त्या मुलीला मारून टाकून राहिले.
आज एवढी वाईट परिस्थिती झाली म्हणून तुम्हाला मला गरज आहे. हे बा, हे तबला वाजवतात, हे गुरुदेव सेवा मंडळातून कोण आहे मालूम आहे जातीचे? गोवारी. इको दिला का तुम्ही? हे याच्यात द्या ना मॉनिटरमध्ये. हा बाहेरचा आवाज त्रास देऊन राहिला इथं. तुम्हाला नाही तकलीफ, ते मला त्रास आहे. जवळच्या लोकांचा त्रास शिवाजी महाराजला झाला, भंडाऱ्यावाल्याचा त्रास बाबासाहेब आंबेडकराले पाळून टाकलं बे तुम्ही भंडाऱ्यावाल्याने. आता काय ठेवलं तुम्ही? अरे नामदार बच्चू कडूले पाळलं तुम्ही, तर बाबासाहेब आंबेडकराले पाळलं बाबा. जो शेतकऱ्याचा नेता बच्चू भाऊ, दिव्यांगाचा देव बच्चू भाऊ, त्याला पळून टाकलं भाऊ. अण्णा हजारेच्या पार्टीला पाळलं होतं, आता काय राहिलं? लगवील चालला काय? इकडे ना, गाई गाई दुधू दे, गाई गाई दुधू दे. हे तुकाराम दादा गीताचार्य, जन्मभर पैशाले हात नाही लावला या माणसानं. लग्न केलं ना, जबरदस्तीनं लग्न लावून दिलं, तर बायकोले बायको नाही म्हटलं मरेपर्यंत, तिले माय म्हटलं. ब्याण्णव वर्षाचं वय त्या बाईचं आणि यायचं नव्वद, जन्मभर पत्नी नाही म्हटलं तिला. हे असे महापुरुष आपल्यासाठी जडले. तुकाराम जगद्गुरु तुकाराम महाराज, सावता महाराज, जगनाळे बाबा, ज्योतिबा, मी तेच तर मांडून राहिलो. सत्य धर्माने चाला बहुजन सर्व,
सत्य धर्माने चाला बहुजन सर्व, सत्य धर्माने चाला बहुजन सर्व.
म्हणून आपलं गाव चपराड सोनी. मी इथं बाहेर गाऊन बाहेर गाऊन जे नवरा बायको आले, एक जोडप्यानं उभं राहा, गावातले नाही. बाहेर गाऊन ज्यानं बायकोले सोबत आणलं, शेजार नेले नाही, कारण बायकोवर कमी प्रेम करतात, शेजारणीवर जास्त प्रेम करतात लोक. राह उभे नाही, थांबा. जे ओय त्या पाहिलं नाही की त्या माहिलं चालतात झालं. बाईचं नाव काढलं की बापापासून खराब व्हायला. म्या काही दुसरं म्हटलं काय? ज्या बाई जे बाई आपल्या नवऱ्यासोबत आली त्यानं आपल्या पत्नीला घेऊन या हातात हात धरून बहारो फूल बर
येऊन राहिले. बरसावो मेरा महबूबा है महबूब आया है, बहारो
मेरा मैं येऊन राहिले भाऊ. अरे पती पत्नी आहे, कायले शरम आहे हो. लोक तर बायकोवर कमी प्रेम करतात आणि शेजारणीवरच लय करतात.
आया है, बहारो फूल बरसाओ
वा, अरे संग मंग ये ना. जय गुरु, जय भीम, जय शिवराया.
आया
वा वा. नका नका, मला पाया लागूच देत नाही मी.
महबूब.
मला पाया लागू महाराज व्हायचं नाही. काय आडनाव तुम्ही शिकले सवरले आहे दोघंही. मला नोकरीवर दिसता साहेब तुम्ही. फायनान्स मध्ये आहे काय?
बोला.
मी नरेंद्र दिवठे आहे, मांदेडचा. मी नरेंद्र वैजनाथजी दिवठे, मांदेड.
काय करता? उद्योग धंदा, दुकान वगैरे आहे काय?
नाही जी, डेली कलेक्शन याचे ना, L I C daily collection नित्यनिधी आहे अभिकर्ता.
डेली कलेक्शन म्हणजे नोटा जमा करता का बँकेसाठी? मग काय पाहावं लागते बाई, भाग्यवान आहे नाही रे, पैशात मापत राहते तो मालक. धन्यवाद, मला आनंद झाला. मुलं बाळं आले म्हणतात की दोघच जण आले एवढ्या शौकात थंडीच्या टाइमले. धन्यवाद. पत्नीवर असं प्रेम पाहिजे आणि पत्नीचं प्रेम असं माणसावर पाहिजे. याले म्हणते संसार. ज्योतिबा सावित्री, बाबासाहेब आंबेडकर रमाबाई, शहाजी राजे जिजाबाई. धन्यवाद देतो. आपला हा कार्यक्रम चालतेच नेहमी. हे ठेवा इथं. राजू भाऊ फोटो काढा दोघाईचा, आपल्याला आनंद वाटते. तिकडे पाहणं, हा हा फोटो काढते ना, मी पाठवतो ना तुम्हाला. तुम्ही माझ्या ड्रायव्हरचा नंबर घ्या, दररोज लाईव्ह कार्यक्रम चालू आहे माझा. तुम्ही युट्यूबवर दिसता आता. हा कारण हो हो हा, अरे टाका ना, हार टाका.
टाळ्या
जमलं, वा वा.
असते.
आणि हे ताई तुम्ही द्या.
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर करा.
फुलोसा चेहरा तेरा, हा कॅलेंडर देतोय.
रंग तेरा देख के, रूप तेरा देख के,
कुदरत भी हैरान.